नमस्कार, मी ॲडव्होकेट डी एम सूर्यवंशी. अ, जसं की आपण पाहताय की गेल्या दोन तीन महिन्यामध्ये खूप मोठं फसवणुकीचं रॅकेट लातूर आणि परिसरामध्ये ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि त्याचाच कळस म्हणून आज या ठिकाणी आपण पाहतोय की खुद्द महानगरपालिका, लातूर शहर महानगरपालिकेच्याच नावानं खोटे आणि बनावट नियुक्तीपत्रक देऊन, खोटे आणि बनावट मेडिकलसाठी ऑर्डर देऊन ते खरे असल्याचं भासून, त्या लोकांचं खरे असल्यासारखं भासून मेडिकल केलं गेलं आणि त्यांच्याकडून प्रत्येकी पाच लाख रुपये, असं जे माझ्याकडे आलेले आहेत असे सहा लोक आहेत, त्या सहा लोकांकडून प्रत्येकी पाच लाख रुपये म्हणजे तीस लाख रुपये एकत्रितपणे ज्या व्यक्तीनं स्वतःला महानगरपालिकेचा कर्मचारी म्हणून सांगितलं तो व्यक्ती स्वतः कौशिक नबी शेख या व्यक्तीनं स्वतः त्यांच्याकडून तीस लाख रुपये घेतले आणि तीस लाख रुपये रक्कम घेतल्याच्या नंतर तो व्यक्ती लंपास झालेला आहे. म्हणजे तो सध्या महानगरपालिका प्रिमायसेसमध्ये दिसून येत नाही किंवा या फिर्यादीच्या संपर्कात नाही. आणि असं आढळून आल्यानंतर हे संबंधित सहा जण फिर्यादी लोक आमच्याकडे आले. आमच्याकडे आल्यानंतर ते मी माझ्या माध्यमातून त्यांना माहिती अधिकार लातूर शहर महानगरपालिकेमध्ये टाकला आणि हे संबंधित जे नियुक्तीपत्र आणि मेडिकलचे प्रमाणपत्र दिले होते हे सगळे पत्र त्याला जोडली आणि लातूर शहर महानगरपालिकेने जारी केलेले हे कागदपत्र आहेत काय, असल्यास त्याचे प्रमाणित प्र प्रमाणित प्रत द्यावी अशी मागणी केली आणि जर नसेल तर त्यासंबंधी लेखी कळवावं अशी मागणी आम्ही केली. तात्काळ दोन दिवसामध्ये लातूर शहर महानगरपालिकेकडून आम्हाला त्याचा रिप्लाय आलेला आहे. त्या रिप्लायमध्ये हे सर्व कागदपत्र खोटी आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचे कागदपत्र लातूर शहर महानगरपालिकेकडून जारी करण्यात आलेले नव्हते असंही सांगितलेलं आहे. आणि त्यावेळी आम्ही कन्क्लुजनला आलेलो आहोत की या सहा लोकांची फसवणूक झालेली आहे आणि त्या अनुषंगाने लातूर शहरातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये संबंधित आरोपीच्या विरुद्ध गुन्हाही दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्या अनुषंगानं पुढील तपासही त्या ठिकाणी पोलीस करत आहेत.
माझं नाव आदित्य बंकट भिंगे, राहणार अंकोली. कौशिक नबी शेख याने आम्हाला लिपिक पदासाठी महानगरपालिकेमध्ये अशा अशी नोकरी लावून देतो म्हणून असे लाच दाखवली आम्हाला. लाच दाखवून आम्हाला म्हणला प्रत्येकी माणसाला पाच लाख रुपये असे पैसे लागतील, पैसे लागतील म्हणून असे सा पाच सहा जणांकडून आमच्याकडून पैसे घेतले, पाच पाच लाख रुपये प्रत्येकी पाच लाख रुपये घेतले. आणि पाच लाख रुपये घेऊन आम पहिल्यांदा मेडिकल सर्टिफिकेट दिलं आम्हाला. मेडिकल सर्टिफिकेट गव्हर्नमेंट हॉस्पिटलला केलं. म्हणला महानगरपालिकेत लिपिक पदासाठी तुम्हाला जॉब आहे आणि लावून देतो अशी लाच दिली आम्हाला. नंतर आम्ही पैसे दिले सारे. नंतर आमचा फोन काय उचलना झाला. सारे महानगरपालिकेमध्ये आयुक्ताच्या सह्या व सिक्के त्याच्यावर मारून दिले आम्हाला. त्याच्यानं ट्रस्ट बसला त्यावर, म्हणून त्यांना म्हणला जॉईनिंग होईल आपली एक महिन्यात. नंतर आम्ही त्याला फोन केला तर फोन काय उचलना झाला.
उचलना झाल्यावर आम्हाला शंका आली. आम्ही वकील साहेबाकडे गेलो. असं असं वकील साहेब, आमच्यासोबत फ्रॉड झाला आहे, त्यांना आमचे पैसे घेऊन गेला आहे. वकील साहेबांनी महानगरपालिकेत जाऊन आर टी आय दाखल केला. आर टी आय दाखल केल्यावर त्या महानगरपालिकेला म्हणले की असं असे आमच्याजवळ हे कागदपत्रे उपलब्ध नाहीत, ही नोकरी नाही. नंतर शिवा चौकात अं, शिवाजीनगर चौकात जाऊन आम्ही अर्ज दाखल केला, गुन्हा दाखल केला.
किती जण होतो तुम्ही एकूण?
आम्ही अं, हे सेक्टर खूप मोठं आहे. सध्या आम्ही सहा जण पुढे आलो आहोत. खूप मोठं सेक्टर आहे, त्यांना खूप अं, लूट केलेली आहे माणसाची असं वाटतंय आम्हाला.